नमस्कार, आपण पाहत आहात सहयाद्री धुरळा. कूर पंचायत समितीसाठी आपण आज बोलणार आहोत. कूर पंचायत समिती सर्वसाधारण गटासाठी खुला झाल्याने येथे इच्छुकांची भाऊ गर्दी आहे. काँग्रेस असेल, शिंदे शिवसेना असेल, उबाठा शिवसेना असेल, शरद पवार गट असेल, अजित पवार गट असतील, या मनसे या ठिकाणी बी निवडणूक लढवण्याची तयारी करत आहे. यामध्ये काँग्रेसकडून राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे युवक नेते अनिकेत देसाई, याचबरोबर काँग्रेसचे कार्याध्यक्ष संजय सिंह सरदेसाई हे निवडणूक लढवण्याची तयारी करते. तर भाजपकडून या मतदारसंघात युवराज पाटील कोनवडेकर व भाजप युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष सचिन देसाई हे निवडणूक लढवण्याची तयारी करत असेल. आमदार पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या गटाकडून बसरेवाडीचे युवा नेते सरपंच संदीप पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. तर असे अनेक युवा नेते या कूर पंचायत समिती मतदारसंघामध्ये आपली निवडणूक लढवण्याची तयारी करताना दिसत आहेत. यामुळे या मतदारसंघावर सर्वांचंच लक्ष लागून राहिले आहे.